हाय, हॅलो, नमस्कार सर्वांचं Shwetajeet vlog मध्ये स्वागत आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. Shwetajeet ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
आणि रुद्र काय करते?
आणि मला ट्रॉफिक मिळणार आहे म्हणून मी अभ्यास केलं.
ट्रॉफी ट्रॉफी.
बघा.
हा, तर त्यांनी नाव काढले आहे की नाही, रुद्र रणजित पाटील. आणि आता तो पहिलीला जाणार आहे म्हणून.
मी रुद्र रणजित पाटील, मी पहिलीला जाणार आता. बघितलं का?
तर माझा पण पुढे मागं चॅनल येईल, तर सपोर्ट करा रुद्र.
तर सपोर्ट करा.
खूप सारं.
खूप सगळ्यांनी सपोर्ट करा मला.
हां, आमच्या मम्मीच्या चॅनलला पण बोल की.
आमच्या मम्मीच्या बी चॅनलला सपोर्ट करा.
होय, लई गुणाचं आहे पोर माझं, बरं आहे का? आहे ना पिलू? अभ्यास करायला लागले रुद्र आमचा.
अभ्यास, मी पहिलीत जाणार आहे म्हणून मी मम्मीने सांगितले रोज अभ्यास कर, पहिलीत जायचंय म्हणून.
हा. जास्त लोड घ्यायचा नाही का नाही, तेवढंच आहे की नाही रुद्र? जेवढं लागतंय जेवढ्या ह्याच्यात तेवढंच करायचं अभ्यास, आहे की नाही? लई करायचं नाही.
नाही.
आम्हाला तर कसं शिकवायचं माहिती आहे का, आम्ही पहिलीला गेल्यानंतर अ काढायला शिकले मी पहिलीला, कारण का आमची तर अंगणवाडी खेड्यात होती खरं, पण एवढं असं शिक्षणाचं काही नव्हतं.
वय.
ज्यावेळेस पहिलीला गेली त्यावेळेस.
आणि मम्मीच्या अंगणवाड मुंबईला होती, अलिबागला.
अरे, नांदगावला.
नांदगावला.
नांदगावला. हां, तर आम्हाला कसे सांगायचे माहिती आहे का रुद्र?
आणि ट्रॉफिक बिन मिळल्या, आम्ही ती कपाटात ठेवल्या, मला मिळल्या लिंबू चमच्याला ट्रॉफिक.
होय. होय. ट्रॉफी भेटली आमच्या रुद्रला. आता अशा मस्त ट्रॉफ्या घेणार आहे रुद्र.
रोज आम्ही ट्रॉफी घेणार.
आणि आणि आपण काय घ्यायचं मग त्या ट्रॉफ्या ठेवायला? टीव्ही कॉर्नर घ्यायचा आहे की नाही? TV set, टीव्हीचा म्हणजे टीव्ही ठेवण्यासाठी.
आमच्या बाबांकडे का नाही तसं घेणार.
TV set आणि त्याच्यामध्ये सर्व trophy plus silver play button.
सगळं आम्ही ठेवणार त्यातच.
हां, बक्षीस वगैरे सगळं काही असं शोकेसचं.
आणि आम्ही ट्रॅक्टर आणणार. मला मग कोण सांगू, पप्पा. आणि ट्रॅक्टरचा कुबोटा आणि ऊस कुळवायचं कुबोटा, ट्रॉली.
आणि आहे की आपल्या घरात पप्पांनी घेतलं की कुबोटा. तो कोणाला मग?
तो बसेल का? तो बसणार नाही त्याला.
तो कोणाला मग सांगतो मला? तुलाच की रे, तुलाच घेतलंय की ते, आहे की नाही? पप्पा काम करते, परत तू जाशील का नाही आधीमध्ये? नाही. चला तर आम्ही ब्लॉग आहे इथेच एंड करतो. तर असंच बरेच दिवस झाले म्हणे मिनी ब्लॉग वगैरे आलेत नाही, तर ठीक आहे बोलू, बसलो निवांत, तर चला ब्लॉग पण अपलोड करूया. चला bye.
Bye bye.
Bye bye.
Tata.
आम्ही काळं दिसतो बाबू, आपल्याकडे उजेडच नाही पडलाय.
आम्हीच नाही काय दिसत.
तू पण काळाच दिसतोस.
नाही.
ए, फिल्टर कुठे गेला? फिल्टर आपला गायब झालाय रुद्र. आम्ही गोरे नाही दिसत नाही, आम्ही आहोत तसेच, ओरिजिनल आमचा लुक आहे की नाही?
मम्मी, ह्यात तू चांगली दिसतेस आणि ह्यात नाही दिसत.
यो ओरिजिनल है, यो ओरिजिनल है, वो यहाँ पे फिल्टर नहीं है, इसलिए.
भाषा का बोलतीस का? सरळ बोल नीट. भाषा असली बोलते तुम्ही.
आणि तू बोलतस तेव्हा हिंदीमध्ये कसं बोलतस?
पप्पाने सांगितले.
काय बोलतात पप्पा?
हिंदी क्या है? टोपिक भाऊजीची काकी म्हणत्या, हिंदी, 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 नाम, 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 नाम क्या है, क्या है मेरा नाम?
किधर हो? किधर हो, किधर हो?
किधर हो, किधर हो? हमका नाम है टॉपिक, टॉपिक, टॉपिक.
टोपिक भाऊजी वरटलं तुला. टोपिक भाऊजी बघितले ना काकाने व्हिडिओ, बोलायला असं बोलते मी. मग तसं नाही बोलायचं पिलू. चला तर bye.
Bye bye.
Bye bye, take care.
Take care. जाऊ का?
जा जा, अभ्यास करा, चला अभ्यास.